आनंदी आणि टेन्शन फ्री राहण्यासाठी हे काही खास विचार तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात मोठी गोष्ट जी तुम्ही स्वतःला देऊ शकता ती म्हणजे इतरांच्या विचारांपासून स्वतःला मुक्ती. इतरांचे विचार आपल्यावर हावी होण्यापासून स्वतःला मुक्ती. तुमच्याकडे दोन कान आणि एक तोंड आहे, त्याचा वापर त्यानुसारच व्हायला हवा. म्हणजेच कान दोन म्हणून ऐकणं जास्त आणि एक तोंड म्हणून बोलणं कमी. अजूनपर्यंत तुम्ही लवचिक झाला नसाल तर आयुष्य तुमच्यासाठी आणखीन कठीण होत जाणार आहे, कारण वेळेनुसार आणि प्रसंगानुसार लवचिकता तुमच्यात नसेल तर तुम्ही मोडले जाणार. कधीही कोणाचीही पूर्ण गोष्ट ऐकल्याशिवाय कोणालाही जज करू नका. त्याच्याबद्दल कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचू नका. तुम्हाला असं वाटत असेल तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतात, परंतु तसं नसतं. बदल घडायला तेव्हा सुरुवात होते जेव्हा आपण आपल्या सवयीच्या किंवा आपल्या सोयीच्या गोष्टींना विरोध करून पुढे जायला लागतो. कुठल्याही गोष्टीचं स्पष्टीकरण स्वतःला देत बसणं आणि दुसऱ्यांना सगळ्या गोष्टी सांगणं बंद करा. तुम्ही जे करत आहात त्याबद्दल इतर कुणाला काहीही सांगण्याची गरज नाही. खरी प्रगती तर तेव्हा होते जेव्हा तुम्ही स्वतःला निरखून पाहता आणि स्वतःला सुधारता. दुसऱ्यांना दोष देऊन प्रगती होत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःच्या जबाबदाऱ्या घेतात तेव्हा तुम्ही तुमची गेलेली ताकद परत मिळवता. प्रेमात विश्वासघात केलेल्या माणसाकडे वापस जाणं म्हणजे हे त्या प्रकारातलं आहे की आपण आंघोळ करून आपले घाणेरडे अंतर्वस्त्र परत घालणार. नवीन अध्याय सुरू करण्याच्या अगोदर जुने अध्याय संपवावे लागतात आणि स्वतःला सांगावं लागतं, जे घडून गेलं आहे ते पुन्हा कधीही परत येणार नाही. आजच्या दिवसात असं काहीतरी करा की तुमचा भविष्यकाळ त्यासाठी तुमचा आभारी असेल. आनंदाचा शोध घेणं हे तुम्हाला तोपर्यंत दुःखी करेल जोपर्यंत तुम्हाला हे समजणार नाही की तुमच्या मार्गातच तुमचा आनंद आहे. स्वतःला जेवढं गांभीर्याने तुम्ही घ्याल तेवढेच तुम्ही असमाधानी राहणार. तुमच्यावर ईर्ष्या करणाऱ्या लोकांवर कधीही रागवू नका. त्यांचं असं मत असतं तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे आहात, चांगल्या अवस्थेत आहात, म्हणून ते तुमच्यावर ईर्ष्या करत असतात. कधीही त्या गोष्टीसाठी तक्रार करत बसू नका जिच्यापासून मुक्त होणं तुमच्याच हातात आहे, कारण जी गोष्ट आपल्याच हातात असते तिच्यासाठी आपण तक्रार तरी कशी करू शकतो. नंतर बघू याचा अर्थ कधीही नाही असा होतो, कारण ज्या गोष्टीसाठी होकार असतो त्यासाठी तो लगेच मिळतो. कधीच कोणाची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू नका. ज्यांना तुमची काळजी असते ते नेहमी तुमच्या सोबत असतात. तुम्हाला त्यांना आठवण करून देण्याची गरज नसते की ते तुमचे सगळ्यात जवळचे मित्र आहेत.
शांततेत लोकांना माफ करणं आणि नंतर त्यांच्यापासून दूर निघून जाणं हा स्वतःच्या समाधानाचा एक मार्ग आहे, स्वतःला मोकळं करण्याचा मार्ग आहे. स्वार्थी लोकांपासून नेहमी दूर राहा. ते कुठल्याच नियमांचं पालन करत नाहीत, कुठलंच वचन पाळत नाहीत. हळूहळू ते तुमचं आयुष्य पोखरतात आणि निकामी करतात. वर्तमानात जे काही घडतं आहे त्याचा अशा पद्धतीने स्वीकार करा की ते तुम्ही स्वतः निवडलेलं आहे. लोकांना तुम्ही तसंच प्रेम करायला सांगू शकत नाही जसं तुम्ही त्यांच्यावर करतात, कारण ते तुम्हाला त्यांच्याकडून मिळेलच याची शाश्वती नाही. तुम्ही मागं वळून बघायला हवं, फक्त एवढ्यासाठीच की तुम्ही किती दूर आला आहात हे तुम्हाला कळेल. मग ते चांगल्या रस्त्यावरून चालताना असू देत की वाईट रस्त्यावरून चालताना असू देत. तुम्ही स्वतःला कठोर नियम लावून घ्यायला हवेत. तुम्ही स्वतःला दिलेली वचनं पूर्ण करायला हवीत, स्वतः ठरवलेली ध्येयपूर्ती करायला हवी आणि स्वतः स्वतःचं कौतुक करायला हवं, जेणेकरून तुम्हाला स्वतःला स्वतःपासून प्रेरणा मिळेल. जे काही निर्माण करायचं आहे ते शांततेत निर्माण करा, कारण कुणालाच कळणार नाही की हल्ला कुठे करायचा आहे. स्वतःसोबत तसेच वागा जसे तुम्ही त्या व्यक्तीसोबत वागतात ज्या व्यक्तीची मदत करण्याची जबाबदारी तुमच्यावर टाकलेली आहे. घड्याळ वेळ सांगत असते आणि वेळ माणसं कशी आहेत ते सांगते. हे ओळखणं की आपण जिथे असायला हवं तिथं आपण नाही आहोत, हे ओळखणं म्हणजे आपल्या बदलाचा आरंभबिंदू असतो. जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीच्या पुढे जात नाही ज्या गोष्टीत तुम्ही परिपूर्ण आहात, ज्यात तुम्ही खूप काही मिळवलं आहे, तोपर्यंत तुमचा विकास होणं शक्य नाही. तुमच्या जगण्याचा आणि जीवनाचा अर्थ तितकाच महत्त्वपूर्ण असतो जितक्या गांभीर्याने तुम्ही तुमची जबाबदारी उचलण्यासाठी तयार असतात. तुम्हाला दुःख देणाऱ्या गोष्टीतून जर तुम्ही कधीही बाहेर पडला नाही तर तुम्ही त्या व्यक्तींना सुद्धा घायाळ करता ज्यांनी तुम्हाला दुःख दिलेलं नसतं. तुम्ही लोकांसाठी कितीही चांगलं केलं तरी लोक तुमच्या चुकाच लक्षात ठेवतात. या गोष्टीची अपेक्षा करू नका की लोक इमानदारीने आणि नैतिकतेने काम करतील, कारण लोक त्यांच्या स्वार्थानुसार निर्णय घेत असतात, ना की ज्या गोष्टी योग्य आहेत त्यानुसार. कधीही हार मानू नका. कधीकधी तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी या अप्रत्यक्षपणे कुठल्याही वेळी मिळतात. अपयश हे आपल्याला चुकीच्या मार्गाला जाण्यापासून सावध करतं. जर आलेल्या अपयशातून आपण सावधान झालो तर त्याचा काहीतरी अर्थ निघतो. दुसऱ्यांना अधिक महत्त्व देणं आणि स्वतःला कमी लेखणं बंद करा. तुमचं स्वतःला कमी लेखणं तुमचा आत्मविश्वास कमी करत असतं.
दुःख येऊ द्या, त्याच्यापासून शिकवण घ्या, परंतु त्याला जास्त काळ धरून बसू नका. जास्त काळ धरून बसलात तर तुमच्यासाठी ते अवघड होतं. कुणाचाही कोणत्याही प्रकारचा तिरस्कार हा दुर्लक्षित करू नका. जेव्हा कोणी तुम्हाला तिरस्काराने बघतो, जसं की तुम्ही त्याच्यापेक्षा कमी आहात, अशा वेळेस तो व्यक्ती तुम्हाला हानी पोहोचवण्याच्या तयारीत असतो. मग ती हानी शारीरिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल किंवा नातेसंबंधातील असेल. अशा वेळेस त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून काढून टाका. बहुतेक वेळा तुम्हाला दुःख गिळून टाकावं लागतं आणि स्वतःला मोठं करून घ्यावं लागतं, कारण बरीचशी दुःख ही आपल्याला वेळेआधी मोठं करतात. स्वतःला काय बोलत आहात, सांगत आहात याकडे लक्ष ठेवा, कारण तुम्ही स्वतःच आहात जे स्वतःला ऐकत असतात. कुठलंही स्पष्टीकरण न देता नाही म्हणायला शिका. जेवढा वेळ तुम्ही त्या गोष्टीत अडकून राहता जी तुमच्यासाठी नाही, तेवढा वेळ त्या गोष्टीसाठी तुम्ही उशीर करता जी तुमच्यासाठी असते. आयुष्य नावाच्या रस्त्यावर गाडी सावधानतेने चालवा, कारण इथं लोक सिग्नल न पाहताच रस्ता बदलतात. जे तुम्ही होऊ शकता त्या गोष्टीला कधीच तुम्ही आज जे आहात त्यासाठी वाया जाऊ देऊ नका. तुम्ही लोकांकडून खूप काही शिकतात जेव्हा त्यांना जे हवं असतं ते त्यांना तुमच्याकडून मिळत नाही. त्या लोकांसाठी कायम उपलब्ध असणे बंद करा जे केवळ त्यांच्या स्वार्थाच्या वेळेस तुमच्यासाठी उपलब्ध असतात. तुमच्या सवयींना काळजीपूर्वक निवडा, कारण त्या तुमचे भविष्य ठरवत असतात. आपल्याला एकच शरीर मिळालेलं आहे आणि आपण त्याची काळजी घ्यायला हवी. ते इतकं लवचिक आहे की तुम्ही जे त्याच्यामध्ये टाकतात तेच तुम्हाला ते वापस देतं. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रायोरिटीज बदलाव्या लागतील. विकास ही नेहमी एक दुःखदायक प्रक्रिया असते. स्वतःसोबत प्रामाणिक राहणं एकटेपणा घेऊन येऊ शकतं, पण हे गरजेचं आहे. आपल्या अडचणींना घाबरून राहणं हे अडचणी संपवण्याचा मार्ग नाही. त्या संपवायच्या असतील तर त्यांचा सामना करणे हा एकमेव मार्ग आहे. आपला वेळ वाया घालवण्याची कुणालाही दुसऱ्यांदा संधी देऊ नका. आपल्या वेळेपेक्षा जास्त किमती कुठली गोष्ट असेल तर ती गोष्ट जिच्यावर आपण आपला वेळ खर्च करतो. कुठल्याच एका व्यक्तीला चिटकून राहू नका, मग तुमचं तिच्यावर कितीही प्रेम असेल तरीही, कारण प्रत्येक व्यक्ती म्हणजे एक कैद असते, जेल असतं आणि लपण्याची जागा देखील असतं. आपल्या चारित्र्याची चिंता करा, आपल्या प्रतिष्ठेची नाही. तुमचं चारित्र्य ते आहे जे तुम्ही स्वतः आहात असं मानता आणि तुमची प्रतिष्ठा ती आहे जे लोक विचार करतात की तुम्ही आहात. जर तुम्ही स्वतःसोबत आनंदी नसाल तर तुम्ही इतरांसोबत देखील आनंदी राहू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.